व पंचेचाळीस दिवसात याची आलेली पाने जी आहेत ती थोडी मोठी व्हायला सुरुवात होते. त्यानंतर स्टेप नंबर सहा, तुम्हाला अजून वाढून द्यायची असेल दोन तीन महिने तर तुम्ही तशीच ठेवू शकता व आत्ताही ग्रो केली किंवा नवीन रिपॉटिंग केली तरीही चालते, पण तुम्हाला व्यवस्थित वाढून द्यायची असेल तर थोडे दिवस ठेवा, नंतर रिपॉटिंग करा. स्टेप नंबर सात, रिपॉटिंग करण्यासाठी माती, वाळू, कोकोपीट, शेणखत, पण वर्मी कंपोस्ट, त्यानंतर निमखली हे सगळं एकत्र करून घ्या. आठ ते दहा इंच कुंडी घ्या व त्याला होल पाडून त्या ठिकाणी दगड ठेवा, म्हणजे आपले पाणी व्यवस्थित ड्रेन होईल. कटिंग लावा व लावल्यानंतर आठ ते दहा दिवस सेमी शेड एरियात ठेवा व तुमची कटिंग आता रेडी झाली आहे. तर आपण लावलेल्या कटिंगमध्ये खूपच आनंद वेगळा असतो व तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, कटिंग लावण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही नक्की कटिंग लावून बघा, छान ग्रो होईल. व माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. खूप साऱ्या कलरमध्ये येणारे फूल आपण सर्व देवांना वाहू शकतो. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा. आपण सर्व काळजी घेऊ शकतो, जसे की खत, पाणी, ऊन हे देऊनही एखादं Plant आपल्याला फूल देत नाही तर आपल्याला फारच वाईट वाटतं. तर कारण काय असेल हे आपण आज बघणार आहोत अपराजिता झाडाला. तर हा व्हिडिओ बघा. हे फूल एक दिवस राहून दुसऱ्या दिवशी सुकून जाते व हे वेल असलेले झाड हिवाळ्यात फार फुले येत नाहीत, कदाचित एक ते दोन फुले येतात, पण उन्हाळ्यात भरपूर फुले येतात व पावसाळ्यात तर विचारायलाच नको, एवढे फुले येतात की हिरवंगार झाड होतं. व या प्लांटची पिंचिंग केली तर भरपूर असे डेरेदार होतं आणि भरपूर फांद्या फुटून आपल्याला भरपूर असे फुले येतात. हे Plant त्यासाठी मोठ्या कुंडीत लावा व दोरीच्या साहाय्याने वरती जाऊ द्या व तुमच्याकडे सोय नसेल तर तुम्ही काठ्यांच्या मदतीने <clears throat> आकार देऊ शकता किंवा तारीच्या वगैरे साहाय्याने त्याला गोल शेप देऊन छान तयार करू शकता. तुम्हाला जर वेगळे काही आकार देऊ वाटले तर तेही तुम्ही देऊ शकता. त्यानंतर सूर्यप्रकाश आपल्या अपराजिता प्लांटसाठी भरपूर लागतो, तो म्हणजे सहा ते सात तास मिळेल याची काळजी घ्या. पाणी रोजच दिले तरी चालेल, फक्त पावसाळ्यात देऊ नका व हिवाळ्यामध्ये माती सुकल्यानंतर द्या. तर कोणते ऑर्गॅनिक फर्टिलायझर देऊ शकता आपण? याला नायट्रोजन व पोटॅशियम युक्त खत दिले पाहिजे. आपण आपल्या किचनमधून पोटॅशियमयुक्त खत देऊ शकता. केळीचे साल, कांद्याच्या सालीचे पाणी व अंड्याचे कवच पण तुम्ही देऊ शकता. या मा यामधून पोटॅशियमयुक्त खत आपल्या प्लांटला मिळते. तसेच नायट्रोजनयुक्त खत म्हणाल तर चहा पावडर देऊ शकता. चहा पावडर आपण यूज केलेली जर असेल तर स्वच्छ धुवून घ्या. स्वच्छ धुवून घेतल्यामुळे त्यामध्ये मुंग्या वगैरे लागण्याची शक्यता नाही व त्यानंतर पंधरा दिवसातूनच किंवा महिन्यातून एकदा हे खत द्या, खूप चांगले असते. फक्त थोडी माती हलवून घ्या व पावसाळ्यामध्ये भरपूर फुले मिळतात व खूप पाणी झाले तर Plant खराब होण्याची शक्यता असते. कुंडीत पाणी साचले असेल तर काढून टाका व अधूनमधून मातीची गुडाई किंवा हलवून घेत चला. त्यामुळे आपल्या झाडाला किंवा मुळांना ऑक्सिजन मिळते आणि आपले झाड वाढण्यास मदत होते व मुळ्या खराब होत नाहीत. अपराजिता हे एक असे Plant आहे जे आपल्या गार्डनमध्ये एकदा आले तर कधी जाणार नाही. म्हणजेच Plant खराब झाले तरीही <clears throat> खूप मोठे झाल्यानंतर तुम्हाला ते काढून वाट टाकावे वाटले तरीही त्याच्या बियांपासून तुम्ही नवीन Plant तयार करू शकता. त्याच्या ज्या बिया आहेत त्या तुम्ही साठवता किंवा बिया खाली मातीत जरी पडल्या तरी आपोआप रोपे तयार होतात.
नवीन Plant तयार करू शक
तर चला.